मालेगाव येथील नामांकित शिक्षण संस्था नाना मुंदडा विद्यालयाचे शिक्षक दिनकर निंबाजी गुडदे हे काल दिनांक एकतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य दिनेश उंटवाल, तर प्रमुख उपस्थित शिक्षण मंडळाचे संचालक ढोबळे, जगदीश बळी, मिठूलाल उंटवाल, माजी प्राचार्य वसंत अवचार, प्राध्यापक काळे, उपप्राचार्य संध्या उंबरकर, अर्चना राजपूत हे मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने दिनकर गुडदे व त्यांच्या सहचरणी स्वाती गुडदे यांचा सत्कार करण्यात आला. एकोणतीस वर्ष उत्कृष्ट सेवा देणाऱ्या दिनकर गुडदे यांच्या काळातील शैक्षणिक कार्यांच्या आठवणींना उजाळा देऊन अनेक शिक्षकांनी गुडदे यांनी केलेल्या कार्यांचा गुणगौरव केला व प्राचार्य दिनेश उंटवाल यांनी त्यांचे पेन्शन केस मंजुरीचे पत्र सुपूर्द केले. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवर व्यक्तींनी मार्गदर्शन केले. सेवानिवृत्त शिक्षक यांची पत्नी स्वाती गुडदे यांनी भाषण करून आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच त्यांची मुलगी अंजली गुडदे यांनीही इंग्रजीत भाषण करून मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संजय साबळे यांनी केले.